महाराष्ट्र सरकारमधील कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी करा यासाठी शिवसेना उबाठा गटाचे जनआक्रोश आंदोलन. महाराष्ट्र सरकारमधील महायुतीच्या कलंकित आणि भ्रष्ट मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अंधारे चौकात महाराष्ट्र जनआक्रोश आंदोलन जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांनी राज्य शासनाचा निषेध व्यक्त करीत कलंकित आणि भ्रष्ट मंत्र्यांना हकालपट्टी करण्याऐवजी त्यांची पाठराखण करण्याचे कारण, मजबुरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील जनतेला स्पष्टपणे सांगावी अशी मागणी केली. राज्यातील भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार व शिवसेना शिंदे अशा तीन पक्षांचे महायुती सरकार कार्यरत आहे. या महायुती सरकारने सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासह राज्याचा सर्वांगीण विकास करणे अपेक्षित असताना मंत्रिमंडळातील कलंकित व भ्रष्ट मंत्र्यांच्या कारभारामुळे संपूर्ण देशात महाराष्ट्र राज्याला बदनाम करण्याचे कारस्थान करीत आहे. मंत्रिमंडळातील तत्कालीन कृषी मंत्री विधानसभेत मोबाईलवर मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळतात. शिवसेना शिंदे सेनेचे आमदार चड्डी बनियनवर येऊन कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यांना मारहाण करतात, तर समाजकल्याण मंत्री धूम्रपान करत स्वतःच्या बेडरूममध्ये पैशांची बॅग घेऊन बसतात. तसेच भाजप आणि अजित पवार पक्षाच्या अनेक मंत्र्यांवर गैरव्यवहार, भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत. महायुती शासनातील कलंकित व भ्रष्ट मंत्र्यांच्या कारभारामुळे संपूर्ण देशात महाराष्ट्र राज्याची प्रतिमा मलिन होत असून बदनामी होत असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशा मंत्र्यांची मंत्रिमंडळातून बडतर्फ करावे यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, जिल्हाप्रमुख अरुण अप्पा चौधरी, उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे यांचा शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
खाली डोकं वरती पाय. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. लाचारी मुख्यमंत्री, या लाचारी मुख्यमंत्रीच्या, या लाचारी मुख्यमंत्रीच्या. महायुती सरकार सरकारच्या छत्रपती शिवाजी महाराज. या भ्रष्टाचार सरकारचं करायचं काय? या भ्रष्टाचार
भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? भवानी! अरे आवाज कुणाचा?
या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
जय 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 भवानी!
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी. या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं, या भ्रष्टाचारी सरकारचं
खाली डोकं वरती पाय.
या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? जय भवानी. चड्डी बदल मुर्दाबाद.
सरकारमध्ये जे कलंकित मंत्री आणि भ्रष्टाचारी मंत्री आहेत यांची हकालपट्टी व्हावी या निमित्ताने नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही हे धरणे आणि आंदोलन केलेले आहे. राज्य शासनाच्या या कलंकित मंत्र्यांनी ताबडतोब बरखास्त करावे अशी मागणी नंदुरबार जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाकडून आम्ही करत आहोत. आज महाराष्ट्रामध्ये आपलं जर पाहायला गेलं तर आपल्या नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विधिमंडळ चालू असताना शेतकऱ्याचे विषय मांडण्याऐवजी रमी खेळत एवढे मग्न होतं की त्यांना हे देखील मान्य राहिलं की विधिमंडळ चालू आहे आणि आपण रमी खेळत आहोत. अशा कलंकित मंत्र्यांना ताबडतोब मंत्रिमंडळात बरखास्त करायला पाहिजे होतं, परंतु लाचारी मुख्यमंत्र्यांना ते निर्णय घेता येत नाही आहे. म्हणून त्या संदर्भात आज नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही आंदोलन केलेलं आहे. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या कलंकित मंत्र्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून बरखास्त करावी अशा स्वरूपाची मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस आंदोलन ठेवलं आहे आणि त्या अंत त्या आदेशाने हा आंदोलन आज नंदुरबार जिल्ह्यात करण्यात येत आहे.